नमस्कार बांधवांनो, हिंदू जनजागृती समितीच्या वतीने दरवर्षी धुलिवंदन आणि रंगपंचमी या दोन दिवशी खडकवासला जलाशय रक्षण मोहीम घेण्यात येते. अनेक नागरिक केमिकलचे रंग खेळून या जलाशयामध्ये उतरण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे हा जलाशय प्रदूषित होऊ शकतो आणि हे होऊ नये यासाठी समितीचे सर्व कार्यकर्ते मानवी कडं करून या जलाशयाचं रक्षण करतात. याही वर्षी अशाच पद्धतीने या जलाशयाचं रक्षण करण्यात आलं. यंदाच्या तेविसाव्या वर्षी या मोहिमेला संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि विशेष म्हणजे महिला आणि युवती या मोहिमेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासन आणि त्याचबरोबरीने पोलीस प्रशासनाचा सुद्धा या मोहिमेला उत्तम प्रतिसाद मिळाला, उत्तम सहकार्य लाभलं. यावर्षी तर पोलिसांनी अनेकांवर दंडात्मक कारवाई सुद्धा केली. तरी ही मोहीम रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा राबवण्यात येणार आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करते की आपण रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा अशाच पद्धतीने उत्स्फूर्त सहभागी व्हावं. नमस्कार.
निसर्गाचं संरक्षण झालं पाहिजे आणि हाच दूरदृष्टिकोन ठेवून खरं तर हिंदू जनजागृती समिती गेली बावीस वर्ष या ठिकाणी या धरणाच्या कडेने मानवी साखळी उभारत असते. या ठिकाणी पाहिलं गेलं तर संपूर्ण धरणाच्या कडेने ही सर्व हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते असतील, आमच्या महिला भगिनी असतील, खरं तर सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत बारा तास कोणी न सांगता, कोणाला न विचारता माझं कर्तव्य समजून या धरणाचं पाणी हे सर्व पुणे शहराला प्यावयास मिळत असतं. त्यामुळं मीच याचं रक्षण केलं पाहिजे. या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी वेगवेगळे कलर लावून वेगवेगळ्या प्रकारचं कलर लावल्यानंतर या ठिकाणी आपण या धरणामध्ये उतरून एक प्रकारे पाण्याचं प्रदूषण करत अस करू नये आणि प्राज्ञा पाण्याचं प्रदूषण जास्त होऊ नये यासाठी ही हिंदू जनजागृती समिती कार्यरत आहे.